नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. गेल्या महिन्याभरापासून सोशल मीडियावर वारकरी संप्रदायामधलं एक प्रकरण मोठ्या प्रमाणावर गाजतंय, सुनीता आंधळे विरुद्ध वारकरी संप्रदाय. आता सुनीता आंधळे या वारकरी संप्रदायाचा भाग आहेत का, तर त्यांच्या म्हणण्यानुसार आहेत. आता मला त्या वारकरी संप्रदायाचा भाग नाही आहेत असं म्हणायचा काही अधिकार नाही, मात्र काही कृत्यांमुळे मला जाणीवपूर्वक अशा काही गोष्टी म्हणाव्या लागतात. त्या कशा वारकरी संप्रदायाच्या संबंधित नाही आहेत किंवा मग वारकरी संप्रदायाला पोषक नाही आहेत याची अनेक उदाहरणं, अनेक उत्तरं मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. सुनीता आंधळे यांनी त्यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये काही गोष्टी घडत असताना ह्या उघड्या डोळ्यानं पाहिल्यात किंवा मग काही गोष्टींचे ते स्वतः साक्षीदार आहेत. मागच्या काळामधलं जे काही प्रकरण आहे शेवगाव पोलीस ठाणे हद्दीतलं, एका एकोणीस वर्षीय मुलीला पळवून नेण्यात आलेलं होतं. त्यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये तिथं नेऊन डांबून ठेवण्यात आलं आणि त्याच्यानंतर सदरील मुलीनं शेवगावमध्ये येऊन गुन्हा दाखल केला आणि त्याच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे, प्रवीण आंधळे, अण्णासाहेब आंधळे, त्याची आई आणि इतर जो काही केदार नावाचा व्यक्ती आहे या सर्वांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. आता अण्णासाहेब आंधळे हा मुख्य आरोपी आहे, त्याने अत्याचार केल्याचं एफ आय आरमध्ये म्हटलेलं आहे आणि त्याला अटकसुद्धा झालेली आहे. या दोघांचा अटकपूर्व जामीन आहे आणि तो केदार नावाचा ड्रायव्हर प्रवीण आंधळे यांचा जामीन बाकी आहे आणि त्यांचा जामीनसुद्धा कोर्टामध्ये मांडल्याचं सांगितलं गेलं आहे. शेवगाव पोलीस हे बोटावर मोजण्यासारखं काम करतात. एक दोन तीन चार पाच, कोणाला अटक करायचं कोणाला अटक नाही करायचं, ह्या सगळ्या गोष्टी करतायत हे स्पष्ट जाणवत आहे. तुम्ही म्हणाल की पोलिसांवर तुमचा विश्वास नाही आहे का? आमचा शंभर टक्के पोलिसांवर विश्वास आहे, पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे, गृह विभागावर विश्वास आहे. मात्र शेवगाव पोलिसांमध्ये काही असे महाभाग पोलीस अधिकारी आहेत, हे कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करतात किंवा मग कोणाकडून तरी काहीतरी मिळतंय का यासाठीची वाट पाहतायत, असा माझा स्पष्ट आरोप आहे. मी याच प्रकरणामध्ये माहिती घेण्यासाठी फोन केला होता की सदरील आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, त्याच्याकडून काय माहिती मिळाली, तर या संदर्भामध्ये माहिती देत असताना मुटकुळे नावाचे ए पी आय आहेत, ते म्हटले काहीच माहिती दिली नाही. त्याला काय जेवायला तिथं पोलीस ठाण्यामध्ये बोलवलं होतं का, हा सवाल माझ्या वतीने मी पोलिसांना विचारतोय. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूयात. या बोलण्यासारख्या गोष्टी आहेत आणि यावर कधीतरी स्पष्ट आपण नक्की बोलणार आहोत. ह्यासाठी स्पेशल विषय पोलिसांसाठी आणि पोलिसांच्या वागणुकीसाठी त्यांच्या कर्तबगारीबद्दल विशेष बोलणार आहोत. ज्या नंदा थोरात तासन तास बोलतात नॉनस्टॉप, त्यांच्यावर सुद्धा आरोप लावले गेलेत की त्यांच्यावर तेरा गुन्हे दाखल आहेत आळंदी पोलीस ठाण्यामध्ये.
आता आळंदी पोलीस ठाण्यामध्ये नंदा थोरातसारख्या महिलेवर तेरा गुन्हे दाखल आहेत, ते बाहेर का फिरतायत? बरं, तुम्ही सांगताय तेरा गुन्हे दाखल आहेत, पोलिसांनी त्यांना अटक करायला पाहिजे. जसं तो एक त्यांचा चेला म्हटला लाभार्थी की मकोका अंतर्गत कारवाई केली पाहिजे. आता मकोका कोणाला लावला जातो, कोणासाठी हे कलम आहे, याचं थोडंसं ज्ञान आपल्याला असलं पाहिजे, म्हणजे थोडंसं बोललं पाहिजे. भाषण करायचं निघून जायचं अशा प्रकारचे लाभार्थी लोक आम्ही स्वतः दररोज दीड दीड फुटावर पाहतो. तेरा गुन्हे दाखल असलेल्या नंदा थोरात तासन तास नॉनस्टॉप बोलतात आणि ज्यांच्यावर आरोप लागले त्यांना फक्त दोन मिनिटंसुद्धा बोलता येईना. दोन मिनिटं जे काही बोलले ते सुद्धा बनावट होतं, फॅब्रिकेटेड होतं. बाजूला कोणीतरी पानं उलटत होतं आणि त्याच्यावर वाचून सुनीता आंधळे दोन मिनिटं प्रतिक्रिया देत होत्या. त्यांच्या डोळ्यामध्ये पाहिलं, चेहऱ्यावर पाहिलं तर प्रचंड भीती. भीती कोणासाठी असते माहिती आहे का? जो गुन्हेगार असतो, जो अपराधी असतो, जो चुका करून मोकळा झाला आहे, भविष्यामध्ये काहीही आपल्यावर कारवाई होण्याची त्याच्या मनामध्ये, तोंडामध्ये, चेहऱ्यामध्ये जी भीती असते ना, ती सुनीता आंधळेंच्या चेहऱ्यावर दिसत होते. जुने व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायचे नाही आणि आमचा आम्ही स्टँड झालोत कीर्तन करायला असं म्हणायचं. तुम्ही कीर्तन करा, तुमच्या त्या कीर्तनाला आमचा अजिबात विरोध नाही आहे. आजीवन आयुष्यभर कीर्तन करत राहा, मात्र त्या कीर्तनाच्या नावाखाली काळे धंदे करू नका, हा आमचा सल्ला तुम्हाला सुरुवातीपासून आहे. तुमची वारकरी शिक्षण संस्था आहे, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही त्या मुलींपासून दोन रुपये मिळवताय, नाही मिळवताय, फुकट शिक्षण शिकवताय, काही घेणं देणं नाही आहे. ज्या मुलींना तुम्ही शिक्षण शिकवता अत्यंत चांगली गोष्ट आहे, मात्र त्या मुलींना शिक्षण शिकवत असताना त्या मुलींच्या आयुष्यावर काही गदा येते का? त्या मुलींच्या आबरूवर काही गदा येते का? तिथल्या परिसरातल्या लोकांवर काही गदा येते का? वारकरी संप्रदायावर काही गदा येते का? वारकऱ्यांना कोणी तुमच्यामुळे नावं ठेवतंय का? या सगळ्या गोष्टी कोण तपासून पाहणार? तर या सगळ्या गोष्टी कोणीच तपासून पाहायच्या नाहीत, कारण आम्ही हिंदूंचं रक्षण करणार आहोत. हिंदूंचं रक्षण करा ना, कोण म्हटलं करू नका. मात्र हिंदूंच्या रक्षणाच्या नावाखाली तुम्ही जर अशा प्रकारचे काळे धंदे करणार असाल तर कोणता हिंदू तुमच्या बाजूने उभा राहील आणि कोण राहील तुमच्या बाजूने? एक दलाल तुमच्या सोबत जर सोडला तर कोण तुमच्या सोबत राहील आहे? कोणीही सोबत नाही आहे. मागच्या दीड महिन्यांपासून आम्ही वाट पाहतोय की तुमच्या समर्थनात कोणीतरी बोलेल आणि आम्ही त्याला उत्तर देऊ. कुणीच बोलायला तयार नाही. सगळी आळंदी तुमच्यामुळं त्रस्त आहे, परेशान आहे. तुम्ही सांगितलं की वारकरी संप्रदायामध्ये फक्त सुनीता आंधळे हे नाव आहे आणि वंजाऱ्याची महिला आहे म्हणून त्रास दिला जातोय. आळंदीमध्ये माझ्या माहितीनुसार चाळीस टक्के लोक वंजारी समाजाचे आहेत आणि ते अत्यंत सज्जन लोक आहेत. ते चाळीस टक्के लोक, त्या चाळीसमधला एक माणूस तुमच्या बाजूने उभा राहिला आहे का? एक तिकडचा साता समुद्रापारचा एक आला आणि काहीतरी त्याला मिळाला असेल आणि येऊन भाषण ठोकून गेला. चाळीस टक्के लोकांच्या वंजारी समाजातल्या लोकांमधला कोणता माणूस आळंदीचा तुमच्या घरी येऊन भेटून गेला किंवा कोण माणूस होता तुम्हाला ठाण्यापर्यंत यायला की यांना कोणीतरी बदनाम करतंय असं म्हणणारा?
आणि म्हणून मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की कुठलाही वंजारी समाज यांच्यामुळे बदनाम होऊ नये. सगळे वंजारी समाजाचे लोक ह्यांच्यामुळं अजिबात दोषी नाही आहेत आणि दोषी असणाऱ्यांना, गुन्हेगारांना अजिबात जात नसते, हे मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे. नंदा थोरात जर चुकीचे असतील तर नंदा थोरातवर कारवाई व्हायला पाहिजे. मला गुन्ह्याची यादून आणून दाखवा आणि मग नंदा थोरातांना कसं काय कारवाई होत नाही हे मी पाहतो. मी कुठल्याही एखाद्या व्यक्तीची बाजू घेणारा माणूस नाही. जर नंदा थोरात जर गुन्हेगार असतील, त्यांच्यावर खरंच कारवाई झालेली असेल, ती तेरा तेरा गुन्हे दाखल असतील तर नंदा थोरातला अटक करावी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी स्वतः Marathi Maharashtra मंचावरून मी या ठिकाणाहून करेल. मी सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला दोन मिनिटं बोलता आलं नाही, तुम्हाला कागदावर लिहून बोलावं लागलं की माझ्यावर असे असे अत्याचार झालेत, हे तुम्हाला कागदावर लिहून सांगायला लागलं. जर माझ्या काळजामध्ये लागला असेल, मला एखादा वार झाला असेल, मला कोणी विरा विनाकारण आरोप करत असेल तर मी माझ्या चेहऱ्यामधून जे काही, माझ्या काळजामधून जे काही निघणारे शब्द आहेत ना, हे असे बंदुकीच्या गोळ्यासारखे निघतील खाडखाड, जसं नंदा थोरातांच्या तोंडातून निघतात शब्द. तुम्हाला लिहून द्यावं लागलं, एक नजर इकडं एक नजर तिकडं, आणि नंतर तुम्ही बोललात. तुमच्या चेहऱ्यावरची भीती, तुमच्या मनामध्ये असा दगड ठेवून बोललात तुम्ही. तुम्हाला माहिती आहे मी आता नाही बोलली तर लोक मला सवाल करतायत, चावचाव करायला लागलेले आहेत, आणि ते बोलूनसुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागणारच आहे, कारण तुम्ही अजिबात निर्दोष नाहीत. कारण निर्दोष तर आसाराम, राम रहीम हे दोघंसुद्धा म्हणत होते. आसाराम बापू ज्याला लोकांनी डोक्यावर घेतलं, देशाने डोक्यावर घेतलं, त्याचे काय काळे कारनामे निघले हे संपूर्ण देशानं पाहिलेलं आहे. तो सुद्धा मी म्हणत होता मी फार मोठा सहा महान संत आहे. तो राम रहीम सुद्धा असंच म्हणत होता तुमच्यासारखं. तो सुद्धा असंच म्हणत होता की मी फार निर्दोष आहे, मला अजिबात कारवाई करू नका, माझ्यावर कारवाई करू नका, तो असंच म्हणत होता. मात्र त्याचे कसले काळे कारनामे होते हे आम्ही पाहिलेत. आता ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या चव्हाट्यावर आलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्राला कळलंय की तुम्ही नेमके कुठल्या क्षेत्रातले लोक आहात आणि कुठल्या क्षेत्रामध्ये जगत आहात, तुमचे नेमके व्यवसाय काय आहेत, तुमचा नेमका कामधंदा काय आहे, संपूर्ण महाराष्ट्रानं ओळखलेलं आहे. आता उरलेले चार दोन लोक ज्यांना तुमच्याबद्दल काही माहिती नसेल, कदाचित माहिती असून तुम्हाला काहीतरी तुमच्याकडून त्यांना लाभ होत असेल, ते लाभार्थी येऊन सोशल मीडियावर दोन चार टॅकटूक करतात. मात्र संपूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलंय की तुम्ही कशा प्रकारचे रंग उधळणी केलेली आहे. तुमची बदनामी केली जाते आणि त्यासाठी खंडणी मागितली जाते असंही तो म्हणाला लाभार्थी. तुम्ही स्वतः का म्हणला नाही sunita andhle की मला तीस लाख रुपये मागितले जात आहेत आणि माझी बदनामी थांबवण्यासाठी कुणीतरी तीस लाख रुपये मागवलेत. तो म्हणाला आमच्याकडे C C T V footage आहेत, कुणीतरी येऊन आम्हाला तीस लाख रुपयांची खंडणी मागितली आहे, तुमची बदनामी थांबवतो आणि आता तीस लाख रुपये द्या असं म्हणणारा आमच्याकडे पुरावा आहे असं तो म्हणत होता. C C T V footage आहेत. ज्या दिवशी मुलीला त्या ठिकाणी गाडी घेऊन आली त्या गाडीमध्ये कोण कोण आणखी होतं, किती मुली होत्या, या सगळ्या गोष्टींचा C C T V footage का घेऊन येत नाही तुम्ही पुढे? त्याच दिवशीचा C C T V footage तुम्हाला बराच सापडतो. मात्र ज्या दिवशी मुलगी आमच्यासोबत आली, ती उतरून गेली, निघून गेली, गेटवरूनच बाहेर गेली, आम्ही तिला फक्त फोन करण्यापुरता इथं होती आणि नंतर पोलिसांच्या हवाली केलं, हा C C T V footage दाखवा ना जगाला.
तुमच्याकडे आहे ना सगळे पुरावे? कुणीतरी खंडणी मागण्यासाठी आलेलं, आमच्या घरामध्ये बसून खंडणी मागितली, हा सी सी टी व्ही तुम्ही दाखवताय किंवा मग आहे असं म्हणताय, आमच्याकडे पुरावे म्हणताय. तो कुठे तो पुरावा? ज्या दिवशी मुलीला गाडीत घेऊन आला आणि ती गाडीमध्ये आणखी एक मुलगी होती, ती संस्थेमध्ये उतरून मध्ये गेली, तो सी सी टी व्ही footage दाखवा ना लोकांना. दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि तुमच्याकडे खंडणी मागितली ना तर फोनवर आणि एखाद्या माध्यमावर कशाला येऊन सांगता? पोलीस ठाण्यामध्ये जा, हा घ्या पुरावा आणि यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा म्हणा की तीस लाख रुपयांची खंडणी मागितली. अशा प्रकारच्या पोखळ धमक्या देणं बंद करा, कारण तुमचे दिवस भरलेले आहेत. तुम्हाला जर लई C C T V C C T V खेळायचं आहे ना तर इथून मागच्या सगळ्या गोष्टींचे सी सी टी व्ही काढा. तुमच्या संस्थेमध्ये नेमकं काय चाललंय हे स्पष्ट होऊन जाईल. कुठल्या नंबरच्या गाड्या येत होत्या, कुठल्या झिरो झिरो एकच्या गाड्या येत होत्या किंवा मग कुठल्या शंभर एकच्या गाड्या येत होत्या, हे सगळ्या महाराष्ट्राला कळून जाईल. एकदा सी सी टी व्हीची यादी काढा आणि पोलिसांकडे द्या, त्याच्यानंतर तुमच्या सी सी टी व्हीमध्ये नेमकं काय काय हे तुम्हाला कळून जाईल. आणि याहीपेक्षा सगळ्यात भयानक म्हणजे त्या ठिकाणी मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. मुली आपल्या लेकरांना त्या ठिकाणी सोडतात, मात्र पालक यांनी खालीच बसायचं आहे, वरती जायचं नाही आहे, परवानगीशिवाय वरती जायचं नाही आहे. भले माझी मुलगी असेल पण मी परवानगीशिवाय वरी जायचं नाही आहे वरती स संस्थेमध्ये. तिथं नोट लिहून ठेवलेली आहे, पालकांनी परवानगीशिवाय वरती जाऊ नये. कशासाठी नोट आहे ही? पालक चोर आहेत? पालकांना काही माहीत व्हायला नको? मुली त्या ठिकाणी कशा राहतात हे बघायला नको? त्यांची सुरक्षा आहे का हे बघायला नको? त्यांना काही खायला मिळते मिळते का नाही हे बघायला नको? त्यांची व्यवस्था काय आहे, त्यांची परिस्थिती काय आहे, त्यांच्यावर काही आघात होतोय का हे बघायला नको? म्हणजे जर तिथं कोणी बघायला नसेल तर पालकांनी वाचायची नोट आणि जायचं नाही आहे. पालकांसाठी बंधन कशामुळे? समजू शकलो असतो आम्ही की इतरांनी कुणी किंवा मग परवानगीशिवाय वरती संस्थेमध्ये जाऊ नये असं लिहिलेलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो की त्रयस्थ माणूस कोणी वरती जाऊ नये. मात्र चक्क तिथे लिहिले पालकांनी परवानगीशिवाय वरी जाऊ नये. सुनीता आंधळेंच्या त्या खुर्चीच्या वरी, कॅबिनच्या वरी लिहिलेलं आहे, मला स्पष्ट दिसलं. हा आदेश कोणासाठी आहे? ज्या पालकांकडून तुम्ही पैसे घेता, पैसे उकळता आणि एवढी मोठी आलिशान बिल्डिंग बांधली, त्या पालकांना तुम्ही आदेशाशिवाय वरती जाऊ देणार नाहीत. तुमची परवानगी घ्यावी लागेल. आमची मुलगी वरती आहे, ती कशा परिस्थितीमध्ये, तिची तब्येत खराब आहे का, त्याच्यावर काही अत्याचार होतोय का, तिला काही प्रॉब्लेम आहे का, तिला काही अडचण आहे का, हे पाहण्यासाठी तुमची परवानगी घेऊन वरती जावं लागणार आहे. म्हणजे परवानगी घ्यायच्या अगोदर तुम्ही सगळे व्यवस्था वरची सॉल्व्ह करायला नंतर वरती जा असं म्हणायचं, यासाठी नोट लावलेली आहे. कशासाठी नोट लावायची? तुम्ही सगळ्या संशयाच्या घेऱ्यामध्ये आहात. खरं तर पारदर्शक ही सगळी चौकशी झाली असती ना, आळंदी पोलीस, शेवगाव पोलीस यांनी जर खरंच खाकीची वर्दीची मजबूत ताकद दाखवली असती ना, तर ह्या कीर्तनकारांनी आळंदी मागच्या दोन महिन्यापूर्वीच सोडली असती. एवढी मोठी बिल्डिंग सोडून हे पळून गेले असते. मात्र काय, आमच्या नशिबी अशा प्रकारची गैरव्यवहार करणारी यंत्रणा सुरू आहे. ते यंत्रणेवर आम्हाला खेद वाटतो आणि नाईलाजानं मजबुरीने आम्हाला आमचा कायद्यावर विश्वास आहे असं आम्हाला म्हणावं लागतं, कारण आम्ही संविधानाचे पाईक आहोत.
किती शर्मेनेची आणि लाजेची गोष्ट आहे. शेकडो मुली येतात, त्यांचे लग्न लावून दिले जातात, त्यांना कोणी फेकून दिलं जातं का, मारून टाकलं जातं का, त्यांची हत्या केली जातं का, कुणी काहीही पाहत नाही. मी पुन्हा एकदा सांगतो की आळंदीच्या ए पी आयला मी फोन केला की अशा अशा प्रकारची मुलगी आली होती. तो ए पी आय सरळ म्हणाला की इथे शेकडो मुली येतात, कोणी येतात कोणी जातात. पोलीस अधिकाऱ्याचं हे स्टेटमेंट अत्यंत निर्लज्जपणाची ही सगळी गोष्ट आहे. किती खालच्या पातळीवर जाणार आहात तुम्ही लोक आणि वारकरी संप्रदायाला बदनाम करता म्हणून तुम्हाला तुमच्या तोंडात दात तरी आहे का वारकरी संप्रदायाला बदनाम करता म्हणून? इतक्या खालच्या पातळीचं तुम्ही वागणार आहात. एक पुरावा देऊ शकलात का नंदा थोरात यांच्या स्टेटमेंटवर? एक पुरावा. स्विमिंग पूल नाही म्हणे, स्विमिंग पूल नसला म्हणजे तुमचे सगळे आरोप धुवून निघालेत का? एक पुरावा, एका स्टेटमेंट, एका आरोपाचं उत्तर देऊ शकलात? एका एका सिंगल नंदा थोरात यांनी जे काही पोटतिडकीनं मांडलेले मुद्दे आहेत, एकाही प्रश्नाचं उत्तर देऊ शकलात का? आणि व्हिडिओ टाकता कीर्तनाचे, अरे करा कीर्तन, मात्र अशा प्रकारचे काळे धंदे करू नका. आणि वारकरी संप्रदायाचं हिंदू धर्माचं अजिबात पांघरून घेऊ नका. आणि तमाम हिंदूंना माझं आवाहन आहे आळंदीमधल्या आणि तमाम त्या चाळीस टक्के वंजारी समाजाला आव्हान आहे, या सगळ्या लोकांमुळे तुमच्यासारख्या लोकांची, सज्जन लोकांची, अत्यंत देव माणसांची बदनामी होत आहे. यांना बायकॉट करा, यांना जाब विचारा, अशा प्रकारचे पांघरून घेऊ नका. आणि सुरुवातीपासून सांगतोय मी, भगवान बाबांचं नाव घेतलं, संस्था सुरू केली आणि त्याच भगवान बाबांना स्त्रीचा सुद्धा स्पर्श चालत नव्हता, त्यांच्याच डोक्याखाली तिथं बसायचं आणि त्यांच्याच नावाने संस्था चालवायची मुलींची, आणि मुलींची अशा प्रकारचे त्या ठिकाणी शोषणं करायचे, हे कितपत योग्य आहे? भगवान बाबांना मानणाऱ्या वर्गाने पुढं आलं पाहिजे आणि यांची मस्तकं ठेचली पाहिजेत. जर आज भगवान बाबा असते तर तुम्हाला चप्पलने झोडलं असतं, तुम्हाला दारात उभा केलं नसतं. अत्यंत लाजीरवाणी गोष्ट ह्या सगळ्या गोष्टी समोर स्पष्ट येत असताना लोक मूक गिळून बसलेले आहेत आळंदीमधले सुद्धा. आणि म्हणून आम्हाला जाणीवपूर्वक आणि मजबुरीने म्हणावं लागतं की आळंदीमध्ये हे सगळं असंच चालतं. आळंदी फक्त आता नावाची राहिलेली आहे, तिथला वारकरी संप्रदाय केव्हाच संपलाय असं आता मला मजबुरीने म्हणावं लागतं. आता हेच म्हणतात आम्ही वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत, वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्माचं आम्ही रक्षण करतो, प्रसार प्रचार प्रबोधन करतो. आता वारकरी संप्रदायामध्ये ही हरिभक्त परायण असतील, महाराज असतील, राष्ट्रीय कीर्तनकार असतील, तर यांना बंदुकीची काय गरज आहे? कालच्या दोन दिवसापूर्वी याच प्रकरणामधल्या पीडित मुलीनं शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा एक तक्रार दाखल केली की सुनीता आंधळे आणि त्यांचा पती असलेला अभिमन्यू आंधळे यांनी आम्हाला धमकी दिली, बंदुकीचा धाक दाखवला, केस मागे घे अन्यथा गोळ्या घालू अशा प्रकारची धमकी दिली आणि शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा एक एन सी दाखल झालेली आहे. मी शेवगाव पोलिसांना आवाहन करतोय आणि आळंदी पोलिसांना सुद्धा की या महाराजांकडे जर बंदूक असेल तर ती चेक करा, त्यांच्याकडे लायसन आहे का हे सुद्धा चेक करा आणि लायसन नसेल तर त्यांच्यावर कारवाई करा आणि लायसन असेल तर हेही मी त्यांना समाजाच्या वतीने विचारतोय की तुम्हाला बंदुकीची गरज काय आहे? तुम्ही हरिभक्त परायण आहात, तुम्ही संत आहात, तुम्ही अहिंसेच्या मार्गावर जाणारे लोक आहात, तुम्ही वारकरी संप्रदायाच्या पायरीवर राहणारे माणसं आहात, तुम्हाला बंदुकीची शस्त्राची गरज काय आहे?
कशासाठी लागते तुम्हाला बंदूक? याचं उत्तर समाजाला द्या आणि नंतर सांगा आम्ही राष्ट्रीय कीर्तनकार आहोत आणि हिंदू धर्माचे प्रसार प्रचारक आहोत. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा घडतात यावर सुरुवातीपासून मराठी महाराष्ट्र बारकाईने लक्ष ठेवून आहे. खूप भांडार माहितींचा आणि पुराव्यांचा येतो आहे, लाट येते आहे. येणाऱ्या काळामध्ये क्रमाक्रमाने तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूप खूप धन्यवाद.